सोशल क्लब म्हणजे क- कशा संदर्भात आहे?
अ, हे बॅडमिंटन बॅडमिंटन हॉल आहे.
अच्छा अच्छा अच्छा
अ, आणि इथे सगळं म्हणजे थोडंफार हे वगैरे होतं, म्हणजे पाठीमागे म्हणजे गॅम्बलिंग हाऊस वगैरे आहे.
अच्छा कोणाला दिसला आहे साप?
त्यामुळे हा म्हणजे अ, ते
हे सगळेजण बघितलं, तिथं होतं ते.
हां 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 हां.
आम्ही पुढं गेल्यानंतर असं झालं ते.
इकडं बाहेर अ,
मग ते तिकडनं इकडं आलं.
इकडं आले ते.
हे फर्निचरचं गॅप आहे, मला नाग असेल की नाही शंका वाटते, पण काय सांगता येत नाही. असं हे जुन्या पद्धतीनं केलेलं आहे, पण तो सरकाला जर जागा असेल तर साप सापडणं फार
मग इथंच बसवतं बघा सर.
मुश्किल आहे.
इथनं बघा
आता बघूया, आता प्रयत्न करूया.
इथेच बसवतो बघा.
ते ही दिसून
आता जास्त काय दिसत नाही आहे, हे काढल्यावर कळणार बघा. आत ह्याला शक्यता फार कमी आहे. बघूया काय होत.
बाहेर निघालो.
हां, काढा हळू.
ಮುಂದೆ ಹೋದ್ಬಿಟ್ಟು ಹೈರಾಣ ತಗೊಂಡಿದ್ದು ಅಲ್ಲಿತ್ತದ.
इकडे दिसत.
हाय बघा.
हां
आहे निखिल.
हां,
हाय तो बैठक गुंडाळी मार.
आणि बारीक स्टिक आहे का बघा. तर अशा प्रकारे मी जसं म्हटलं होतं की नाग असेल अशी शक्यता मला फार कमी वाटते, आणि हा साप इथं नाग निघाला तर कल्पनेच्या पलीकडं साप कुठेही असू शकतात याचं हे उत्तम उदाहरण म्हणावं लागेल. तर आपण काळजी किती घेणं गरजेचं आहे हे पण इथं अधोरेखित होत आहे. साप थोडासा घाबरलेला, आता आपण प्रयत्न करू, कारण कवड्या साप असेल असं वाटलं होतं, कारण मी नेहमी लोकांनी सांगतात म्हणून मी होय म्हणत नाही. तर साप कोणता आहे आणि त्या परिस्थितीवरती हे करत असतो, कारण फर्निचर आहे, बेळगावातलं एक मध्यवर्ती ठिकाण आहे, त्यामुळे मला फार शक्यता कमी वाटत होती. आता आपण बघूया, तो आतमध्ये जायच्या अगोदर त्याला पकडावं लागेल, कारण ही अडचणीचं ठिकाण आहे. त्याला बारीक वस्तू पाहिजे बा फार. इधर कुछ डालो इसको,
यहाँ ऐसा पकड़, ऐसा तेरे को.
असं तुम्ही पळला तर होत नाही बाबा बाळा. तर अशा प्रकारे आपण याच बारचा उपयोग करून त्याला बाहेर काढूया. हालचाल जास्त करून का, तोच उलट तुम्हाला घाबरलेला असतोय म्हणून बाहेर येणार बघा.
हलू नका रे.
आता तुमचं नव्याण्णव टक्के मला चुकीचं वाटत होतं, कारण नाग असेल असं वाटलं नव्हतं.
हम्म
तुम्ही म्हणजे सांगितलं तरी म्हणजे असं असतंय सगळं, कारण आमच्या अंदाजानं काम करावं लागतंय आणि असे आमचे पण अंदाज चुकू शकतात हे आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असतो कायम. आणि तो किती घाबरलाय बघा आता.
हम्म हम्म.
हा लागल लागल.
बघा अशा प्रकारे या सीझनमधला म्हणजे या वर्षीच्या पिल्लामधला हा महत्त्वाचा साप लक्षात घ्या. आणि अंदाजे एक चार पाच महिन्याचं पिल्लू असायला हरकत नाही.
हम्म.
आणि नाग आहे, तुम्ही बघू शकता. बॅडमिंटनपटू मोठ्या प्रमाणात इथे येत असतात. माझ्यामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू तिकडे असतात आणि ही एक भीतीचं वातावरण असतंय. पण ह्याच्यात आपण निगेटिव्ह घेऊ नये. अशा असतात म्हणजे आपण काळजी घ्यावी, आपला परिसर सांभाळावा. आणि असून सुद्धा म्हणजे अशा प्रकारे साप इथं राहतात, मोठे होतात आणि आपल्याजवळ राहतात. हे मध्यवर्ती ठिकाण आहे. माझी जर बेळगावकर बेळगावकर बघत असतील तर चांगलं ओळखत असतील की सरदार ग्राउंडजवळ मी आता आहे.
लास्ट टाइम बी ह्याच्यावर स्केटिंग रिंगवर आला होता की ते गुळगुळीत कुठला साप होता तो हातात दिला होता.
तर अशा प्रकारे थोडंसं वातावरण हळू मारा, हळू मारा. तर तुम्ही बघू शकता बेळगावातलं मध्यवर्ती ठिकाण आहे आणि अशा ठिकाणी सुद्धा साप येत असतील आणि नर मादा जुळून परत अंडी घालून पिल्लं मोठी होत असतात. म्हणजे साप कशा पद्धतीनं कुठंपर्यंत राहू शकतात. आपण ह्याच्यातून खरं तर काही लोक म्हणतात अरे यार दाखवू नका, लोक घाबरतात, पण तुम्ही बघा आणि लोक काळजी घेतील यासाठी आम्ही व्हिडिओ बनवतोय. इथं स्टंटही करायचा नाही आहे, लोकांना सावध करायचं आहे की आपल्याजवळ कुठपर्यंत लोकवस्तीपर्यंत साप येऊ शकतात आणि मोठे होऊन वाढतात आणि आपण त्यांना काय
बघा फडी कसं करायला.
हम्म.
केलं तर. आणि अतिशय सुंदर साप. आणखीन एक गोष्ट इथं दाखवायची राहणार, कारण एक प्र विशेष प्रकारचा वरती जे आहे त्याच्यापर्यंत चिन्ह आहे, तुम्ही पाठीमागच्या बाजून बघू शकता.
हम्म.
अतिशय दुर्मिळ जी ही डिझाईन असते, असा एक वेगळा प्रकारचा साप, तो अतिशय सुंदर साप आणि अतिशय सुंदर ठिकाणी आला. अडचण ठिकाणी व्हायला वाईट गोष्टीचा मी विचार करू शकतो, पण तो सापडणार नाही असंही मला वाटत होतं, कारण असं जे ठिकाण होतं आणि अतिशय सुंदर.
ಮಣ್ಣಿಂದ ಅಲ್ರಿ ಅದು,
हम्म. फडा
ಮಣ್ಣಿಂದ ಅಲ್ರಿ ಅದು. ಏ ಯಾವ್ದಕ್ಕೆ ಎಷ್ಟು?
बाबा ही ही डिझाईन तुम्हाला दिसत असेल.
खरं कलर. हम्म.
मला थांब बाबा, लोकांना तुझं सौंदर्य बघू दे जरा. असे पठ्ठे पण सापावरती कमी असतात, अंगावरती तुम्हाला दिसत असतील.
हम्म.
मी स्टिकचा वापर केला तर चांगल्या प्रकारे दिसले असते.
हम्म. हम्म.
लहान साप आहे तो, पुन्हा पुन्हा आपल्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म.
खरं तर त्याला त्रास होईल, आमची मजा होईल, पण हे सौंदर्य लोकांनी बघावं, तो एक दृष्टिकोन बदलावा. कारण वरील मोडी लिपीतील असारखं ते चिन्ह आहे, हे कन्नडमधलं अ सुद्धा हो अशा प्रकारचे असतं, लक्षात घ्या. आणि त्याच्या बा वरच्या बाजूला एक विशेष प्रकारचं चिन्ह फार कमी, तुम्ही जवळून बघू, जवळून घेऊ, इथपर्यंत घ्या कॅमेरा, म्हणजे लोकांना बघता येईल.
हम्म.
माझ्या हातात होतं बघा बघ.
बघा आवाज कसं येतोय.
तर हे हे जे तुम्ही चिन्ह मी माझ्या कॅमेरामध्ये माझे मित्र आहेत, काय नाव सर तुमचं?
निखिल.
आज त्यांनी मोठं काम करतायत खरं तर, आणि असा सुंदर साप माझ्या कॅमेऱ्यातून त्यांनी बंदिस्त करायचं काम करतात. इथं भूमिका महत्त्वाची आहे. आणि तो घाबरलाय किती बघितला, त्यामुळे फणा काढतोय आणि तो कव्हर करतोय. मी सुंदर आहे काय आहे त्याला माहीत नाही आहे, त्याची सुंदरता आम्ही बघायची आहे. कारण त्याच्या पा पाठीमागे एक विशेष प्रकारचं यू सारखं ते चिन्ह दिसतंय, तो समोरून कसा दिसतोय बघा.
हम्म.
आणि अशी चिन्हामध्ये ते वैविधता आढळते. केवढा उंच होतोय आपण बघू शकता. आणि तो म्हणून रागीट लक्षात घ्या. आणि आता जरी रागीट असला तर मगाशी कसा शांत दडून बसला होता हे सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे, तो माझ्या दर्शकांनी घेतलेला आहे, हे विसरू नये. आणि अशा ठिकाणी तो वाढला, मोठा झाला आणि एवढा सुंदर साप, त्याच्यामुळे वेगळ्या प्रकारची चिन्ह निसर्गानं उमटवलेली आहे. पुन्हा एकदा मी पाठीमागच्या बाजून त्यांना घ्यायला सांगेन सरांना, निखिल सरांना. आणि बघा एवढा लहान असताना तो एवढा मोठा, म्हणजे जवळपास आपला अर्ध शरीर उंचावलेला आहे. अंदाजे पाच ते सहा महिन्याचा साप असायला हरकत नाही, लहान आहे, बच्चा आहे तो.
हम्म.
त्याच्यावरती वेगळे पट्टे तर आहेत असे सापडतात, पण हे जे चिन्ह त्याच्या फण्यावरती आहे ते अतिशय दुर्मिळ आहे, लक्षात घ्या.
हम्म.
असं चिन्ह फार कमी पाहायला मिळतंय.
ಇದಲ್ಲ ಸರ್, ಅದಲ್ಲ ಸರ್, ಇದು ಅದು ಹಿಡ್ಕೊಂಡು ಬೆಳ್ಳಗಿದ್ರ ಅದು.
आता मी हलतोय म्हणून माझ्याकडे बघतोय, त्याने हलता तर त्यांच्याकडे बघतोय, लक्षात घ्या.
ಇದು ಗೋಧಿ ಕಲರ್ ಐತ್ರ.
हम्म.
ಅದು ಹಿಡ್ಕೊಂಡು ಮತ್ತೆ
हम्म.
आणि या सापाला बघितलं त्यांना धन्यवाद द्यावा लागणार, कारण हे एक आपल्याला माहिती होऊन गेलं की आपण पुढे आपण काळजी घेऊ शकता.
ಮತ್ತೆ ಮತ್ತೆ ಇದ್ರ ಅದು ಈ ಕಡೆ ಐತ್ರ ಅದು.
सगळे जणांना मी सांगतोय, पुढे आपण काळजी घेणं महत्त्वाचं, लक्षात घ्या. अशा प्रकारचे साप आपल्याजवळ असू शकतात. पिल्लू म्हणजे कुठला आकाशातनं पडत नाही तो, त्याच्या आईला आणि दहा बारा भावंड हे सगळं आई बाबा काका मामा सगळे असतात, लक्षात घ्या.
परवा तिथं होता.
आता त्यांच्याकडे अजून त्यांच्याकडे बघतोय, खरं तर तो आपण इथून पळ काढण्याचा पण प्रयत्न करतोय.
हम्म.
अरे आपण माणसाचे कसे, कारण तुम्ही मगाशी बघितला, तुम्ही बघितला तेव्हा कुठं कोणाला पाडला
ಹಾಂ,
नाही हो, आम्हाला मलाच भेडसवला ते असं
हम्म.
असं केला आणि काय केला, पळ काढला, बरोबर ना?
करून पाडायला काय.
हाता हातावर मुवमेंटवर करतो बघतो.
हा हात हलव की हात बघ, हात बघतोय, म्हणजे पुंगी हलवलं की साप बघतोय आणि पुंगीच्या आधारावरती नाचतोय म्हणून आम्हाला अमरीशपुरी मूर्ख बनवत असतोय.
हम्म. हम्म. <laughs>
असा प्रकार आहे सगळा, लक्षात घ्या. तर असं काय होत नाही. मला खरं तर खात्री नव्हती, अगदी मी भीत भीत आलो होतो, साप आहे तिथं त्या ठिकाणी सापडेल आणि तो नाग असेल, पण या सगळ्या शंका फोल ठरून साप सापडला.
हम्म.
मी यांना आनंद देऊ शकलो आणि माझ्या दर्शकांनाही आनंद झाला असं मी मानेन. आमच्या चॅनलवरती असे वेगवेगळे साप येत राहिले. आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. अशा प्रकारचे व्हिडिओ, अशा प्रकारचं साप, अशा प्रकारचे सौंदर्य सापांचं आपल्याला पाहायला मिळेल. त्यांची त्यांचं जीवन उलगडण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आवडला असेल, हा साप तर नक्की आवडला असेल, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.
सुंदर दाखवायला हो खरं, पडाई कसं दाखवायला बघा ते साहेब, असं दाखवायला एवढा वेळ थांबत नाही.
आणि बाजूची आयकॉन जी घंटी आहे ती पण दाबा, बेल आयकॉन, त्यामुळे तुम्हाला या चॅनलचे नोटिफिकेशन येत राहतील आणि अशा प्रकारचे साप आपल्याला पाहायला मिळतील. आपण त्याला आता बंद करूया. केवढं सौंदर्य बघत राहिलं दिवसभर तरी बरंच वाटत राहतंय.
हम्म.
नाही, सुंदर केलं ते ते दाखवले साहेब.
आणि अशा प्रकारचं खरं तर आम्ही दहा बारा लोक आहेत आणि पूर्ण महाराष्ट्र मला बघत असतोय, देशातले परदेशात लोक हे करत असतात. आणि या सापाचा आनंद त्यांनी घ्यावा. त्या विष म्हणतो, घाबरतो वगैरे, त्याच्या पाठीमागे एक सौंदर्य लपलेलं आहे. किती सुंदर, कारण नक्षीकाम करताना किती विचार करायला लागतोय, निसर्गानं मात्र ते हे केलेलं आहे. आता मला सुद्धा फणा काढल्यानंतर ते चिन्ह लगेच लक्षात आलं, तोपर्यंत सामान्यपणे हे केलं.
नाही म्हणून नाही नाही तुम्हाला मी कशाला सांगितलं माहिती आहे बघा, असं उभं राहिलं की नाही तेव्हा ओळखलो मी नाग आहे म्हणून, म्हणून मी जायला नाही जवळ.
ಇವ್ರು ಒಳಗೆ ಹೋಗಿತ್ತ ಅಲ್ಲಿ. ಹ್ಞೂ, ಡಬ್ಬ ಅಂತ ತೆಗ್ಯಾಕ ಹೋಯ್ದು.
म्हणून तुम्हाला सांगितलं की नाग सापाचं
तुम्ही फणा काढला म्हणून सांगितलं की मला असं काढले, मला शंका होती जरा, पण हे ठिकाण असं इथं नाग येण्याची शक्यता इथं सापडलेच मागच्या वेळेला.
नाग साप.
हम्म.
हा ह्यांनीच काय
हम्म.
तिथंच होते की
ಅದಲ್ಲ ಸರ್, ಇದು ಅದಲ್ಲ ಸರ್, ಇದು ಬೇರೆ ಇದು.
हे पिल्लू आहे, हे पिल्लू अनेक मोठं आहे म्हणाले त्याने.
तर आपण त्याला आता पण हा असेल ते काही नाही, आता सरांनी बघितले म्हणजे असतील, पण त्यासाठीच आपण काळजी घ्यायला पाहिजे.
नाही नाही सर, ಏನಿಲ್ಲ.
असे एकदमच काय वरून आकाशातून पडत नाहीत, आजूबाजूला असतात. आपण आता चांगली गोष्ट आहे ना बघितला, उद्या पाय पडला तर त्यासाठी उद्याची काळजी आपण घ्यायलाच पाहिजे.
बरं. घ्याल.
साप एखादा पकडून संपतोय हा विषय असं कधी होत नाही. आपण काळजी घेणे, साप बघता आपण बघता नाही, हा मोठा टर्निंग पॉईंट आहे. पाय पडल्यानंतर तुम्ही मला फोन करू शकत नाही, तुम्हाला मी वाचू शकत नाही.
हां.
चलो.
आता आपण त्याला बंद करूया. जा ह्याच्यात
ಕಿಸೆ ಹಾಕೋರು ಏ ಕಿಸೆ ಹಾಕೋ ಬರೋಬ್ಬರ ಆಕೈತಿ ನಿನಗೆ.
हम्म.
आता तुम्ही कुठं सोडणार आहे?
जंगलात सोडतो,
हा,
जंगलात जंगलात.
जंगलमध्ये
जंगलमध्ये.
माणसापासून लांब.
ಇದು ಬಡಿಬಾರ್ದು, ಬಡಿಬಾರ್ದು ಯಾವಾಗ.
पुस्तक बॉडीचा.
तसं बाहेर पळतो हे पिशवी जातो का बघा लवकर.
हं.
आत कुठेतरी बंदीच वाटायला त्याला.
हां.
अशा प्रकारे आपण त्यांना आरामात बंद केलेला आहे. सर्वांची धन्यवाद, सापाचे धन्यवाद आणि माझ्या दर्शकांचे धन्यवाद.
अ, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ खालील थंब बटन नक्की दाबा. अ, तुम्ही अजून आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर अ, व्हिडिओ खालील लाल रंगाचं सबस्क्राईब बटन दाबा आणि हो, ब- बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.